अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. वटसावित्रीची पौर्णिमा वैशाख महिन्याचा जो सुरुवात होते आणि पावसाची सुरुवात होते त्यावेळेला आपल्या हिंदू धर्माच्या सणांची सुरुवात होते. तर पहिला सण जो आपला हिंदू धर्मातील पहिला सण जो आहे तो वटसावित्रीची पौर्णिमा. वटसावित्रीची पौर्णिमा म्हणजे काय? वडाच्या झाडाला सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी पूजा करतात आणि सावित्रीने सत्यवानाचा प्राण वाचवण्यासाठी यमराजाला प्रार्थना केली, विनंती केली आणि ज्या झाडाखाली सत्यवानाचे प्राण परत आले त्या झाडाची सत्यवानाच्या दीर्घायुष्यासाठी सत्यवान परत आला म्हणून सावित्रीने पूजा केली. त्या वडाच्या झाडाची पूजा सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात. तर ही वटसावित्रीची पौर्णिमा जी आहे ती 10 तारखेला मंगळवारी 10 जून 25 रोजी मंगळवारी सकाळी 11:35 सुरू होते आणि बुधवारी ही पौर्णिमा 11 जूनला दुपारी 1:13 संपते. तर वटसावित्रीच्या पौर्णिमेची पूजा कधी करायची? तर मंगळवारी 10 जूनला 11:35 नंतर तुम्ही कधी करू शकता. ही पूजा तुम्ही पतीच्या दीर्घायुष्यासाठी सौभाग्यवती स्त्रीनं करायची. साहित्य काय काय याचा मी व्हिडिओ टाकलेलाच आहे, पण परत एकदा सांगते. काळा, पांढरा आणि निळा रंगाची साडी अजिबात स्त्रियांनी नेसायची नाही. हिरवा, लाल, पिवळा, गुलाबी, त्यानंतर पोपटी कलर, ऑरेंज कलर ह्या पद्धतीची ह्या कलरची साडी तुम्ही नेसू शकता. हातामध्ये हिरव्या बांगड्या घाला, जोडवी घाला, पायामध्ये पैंजण घाला, गळ्यामध्ये भरगच्च काळ्या मण्याचं मंगळसूत्र घाला, टिकलीऐवजी छानसं कुंकू लावा, केस विंचरा, केसामध्ये फुलाची वेणी, गुलाबाचं फूलमाळा, त्यानंतर नथ घाला. 7 शृंगाराने तुम्ही नटून तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करायला जायचं. जिथे वडाचं झाड आहे तिथे सगळ्या स्त्रिया मिळून जात असतात. पण समजा तुमच्या घराच्या आसपास वडाचं झाड नसेल तर एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही या दिवशी वडाचं झाड आणून पूजा करून ते झाड जर तुमच्या दारामध्ये ठेवला तर अतिशय चांगलं. आता बरेच जण सांगतात की वडाच्या झाडाची पूजा दारामध्ये करायची, असं काही नाही आहे. तू फक्त ते झाड मोठं होऊन आपल्या घराच्या भिंतींना त्या मुळ्या भिंतीमध्ये जातात आणि भिंती उकलल्या जातात, म्हणून वडाचं झाड आपल्या घराजवळ लावलं जातं. पण आपण छोट्याशा कुंडीमध्ये हे झाड लावून हे आपण कट करत जर छोटं ठेवलं तर त्याचा आपल्याला फायदाच होतो. प्रत्येक वटसावित्रीच्या पौर्णिमेला ह्या झाडाची पूजा करू शकता.
साहित्य काय, एक ताट, ताटामध्ये वटसावित्रीच्या पूजेचं साहित्य मिळतं. त्यामध्ये बघा हिरव्या बांगड्या असतात, काळे मणी, मंगळसूत्रातले मणी, फणी आणि ते गोल असतं. त्यानंतर बघा आंबा घ्यायचा, हळद, कुंकू, ओटीला गहू, तांदूळ, एक सुपारी, पानाचा विडा सुपारी गणपती म्हणून 5 दोन दोन पानाचे 5 विडे भिजाणे आणि त्यानंतर तुम्ही अगरबत्ती, भीमसेन कापूर, तुपाचा दिवा आणि <clears throat> मौलीचा धागा हे सगळं घेऊन जायचं आणि तिथे तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करायची. हे झालं वडाच्या झाडाची पूजा. तर पतीच्या दीर्घायुष्यासाठी एक मंत्र तुम्ही ह्यावेळी म्हणायचं आहे. तो मंत्र तुम्ही पूजा करत असताना म्हटला तर तुमच्या पतीचं दीर्घायुष्य होईल, तुमचा पती निरोगी राहील आणि पतीला चांगलं आरोग्य मिळेल. तर हा मंत्र तुम्ही कशासाठी म्हणायचा? या मंत्रामुळे तुम्हाला पतीला दीर्घायुष्य मिळेल आणि ह्या दिवशी तुम्ही व्रत करायचं, उपवास करू शकता तुम्हाला शक्य असेल तर. नसेल तर तुम्ही फराळ खाऊ शकता, खिचडी, वरीचा भात वगैरे खाऊ शकता, संध्याकाळी उपवास सोडू शकता. पण बऱ्याच स्त्रिया हा उपवास निरंकार करतात, फळं खाऊन करतात किंवा फक्त चहा दूध घेऊन करतात, दुसऱ्या दिवशी सकाळी सोडतात. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी फलाहार करा, खिचडी खा, संध्याकाळी उपवास सोडू शकता. तर हा मंत्र जो आहे तो तुम्ही मंत्र या वटसावित्रीच्या पौर्णिमे दिवशी म्हणायचे. तर हा मंत्र कुठला आहे बघा, वटमुले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन, वटाग्रे तू शिवो देव सावित्री वट संश्रित. वटसावित्रीची पूजा करत असताना, ह्या वडाच्या झाडाची पूजा करत असताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. अजून एकदा मंत्र ऐका. वटमुले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन, वटाग्रे तू शिवो देव सावित्री वट संश्रित. हा मंत्र तुम्ही म्हणून जर पूजा केला तर नक्कीच तुमच्या पतीला दीर्घायुष्य मिळेल आणि पती निरोगी राहील. नक्की तुम्ही हा मंत्र पूजा करत असताना म्हणा, बघा तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे घडतील. आणि जो कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. प्रत्येक स्त्रीनं पूजा केल्यानंतर पतीच्या दीर्घायुष्यासाठी जसं प्रार्थना करते तसंच पतीनं सुद्धा आपल्या पत्नीसाठी आदरानं, प्रेमानं आणि तिचा आदर करून वागवावं. पत्नी म्हणजे घराची लक्ष्मी असते, कारण करती जी स्त्री असते घरातली, मग पत्नी जी आहे ती पत्नी लक्ष्मी रूपात असते आणि ह्या पत्नीचा तुम्ही आदर केला तर तुमच्या घरामध्ये कधीच पैशाची कमी पडणार नाही. प्रत्येक पतीनं सुद्धा आपल्या पत्नीचा आदर करावा आणि पत्नीनं सुद्धा पतीचा आदर करावा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा आणि माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.